नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक 30 सितंबर 2025 रोजी बुलढाणा येथे भोसा येथील दोन ग्रामस्थांचे शोले स्टाईल आंदोलन. चक जिल्हा परिषद इमारतीच्या टॉवरवरच चढले. सरपंचांना पदमुक्त करण्याच्या मागणी. सरपंच चित्रलेखा चव्हाण यांच्यावर केले गंभीर आरोप. सरपंचांवर गंभीर आरोप करून त्यांना तातडीने पदमुक्त करण्याच्या मागणीसाठी भोसा येथील दोन ग्रामस्थ सप्टेंबर 30 रोजी चक जिल्हा परिषद कार्यालयातील टॉवरवर चढले. या ग्रामस्थांच्या शोले स्टाईल आंदोलनाने प्रशासनाची तारांबळ उडाली. मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे. संजय अश्रुजी करवते व सचिन रमेश जाधव, राहणार भोसा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा अशी आंदोलन करणाऱ्यांची नावे आहेत. या ग्रामस्थांकडे पेट्रोलने भरलेली बॉटलही असल्याने खळबळ उडाली आहे. या ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिले होते. तसेच या निवेदनात कारवाई न झाल्यास सप्टेंबर 30 रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. तसेच निवेदनात म्हटले होते की, भोसा येथील सरपंच चित्रलेखा चव्हाण यांनी आपल्या पतीच्या नावाने सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण करून घराचा विस्तार केला आहे. त्यामुळे गावातील रस्ता बंद झाला असून सामान्यांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. तसेच ग्रामपंचायतीतील विकास निधी 36 लाख रुपये खात्यात होऊन असूनही कोणतेही काम झालेले नाही. ग्रामसभा न घेणे, मोबाईल टॉवर व ट्रान्सफॉर्मर संदर्भात खोटे ठराव घेणे, कचरा संकलनासाठी घेतलेली घंटागाडी खासगी वापरासाठी ठेवणे, जिल्हा परिषद शाळेच्या रंगरंगोटीमध्ये अनियमितता, तसेच सभा मंडपाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सरपंच चव्हाण यांचा मनमानी कारभार, भ्रष्टाचार आणि सार्वजनिक निधीचा अपव्यय यामुळे भोसा गावातील विकास पूर्णपणे ठप्प झाला आहे. या सर्व प्रकरणाची बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून सरपंचांना पदमुक्त करण्याची मागणी निवेदनात केली होती. तसेच सप्टेंबर 30 रोजी कुठेही आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. अखेर सप्टेंबर 30 रोजी हे ग्रामस्थ चक जिल्हा परिषद कार्यालयातील एका इमारतीवरील टॉवरवर चढले आहेत. या आंदोलनाची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी गुलाबराव खरात हे घटनास्थळी दाखल झाले. तसेच त्यांनी आंदोलकांना खाली उतरण्याचे आवाहन केले. घटनास्थळावर पोलिसांनाही पाचारण करण्यात आले आहे.
महिना झाला, हप्ता झाला.
काय?
एक हप्ता झाला, 2 हप्ता.
हा, एक हप्ता.
बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयाच्या या परिसरात आपण आहोत. कारण तसंच आहे, या जिल्हा परिषदेच्या.